नेहा गायकवाड Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत BJP मुंबईमधील BJP कार्यालयाबाहेर. आपण पाहतोय इथे की देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीच्या पदी नेमणूक झालेली आहे. त्यामुळे आपण इथं पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये जे BJP कार्यकर्ते आहेत, BJP नेते आहेत, इथे त्यांचा जो उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय आणि जल्लोष एकंदरीत आपल्याला इथं पाहायला मिळतो. आणि आपण अनेक नेत्या मंडळींशी आणि अनेक कार्यकर्त्यांशी आपण इथे संवाद साधला की कशा प्रकारे जे देवेंद्र फडणवीस आहेत, जे की देवाभाऊ म्हणून सगळ्या लाडक्या बहिणींचे लाडके देवाभाऊ, ज्यांची मुख्यमंत्रीपदी नेमणूक झालेली आहे आणि आता भविष्यात उद्या जे आहेत, उद्या 5 तारखेला आझाद मैदानामध्ये फडणवीस यांची शपथविधी होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण BJP कार्यालय इथे आलेलो आहोत. त्यामुळे आपण पाहूत की इथले जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांच्या काय भावना आहेत त्या आपण पाहूयात. सर, देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्री नेमणूक झाले, काय सांगाल, कसा आहे उत्साह?
सांगायसाठी काही शब्द नाही आहे. एवढा जल्लोष उत्साह महाराष्ट्रामध्ये जे 2019पासून वाट लोक बघत होते महाराष्ट्राचे सगळे लोक, आजचा दिवस म्हणजे सोन्याचे दिवस सांगायचे, उत्साहात दिवस सांगायचे, महाराष्ट्राच्या विकासात दिवस सांगायचे. 2019पासून जे लोक मतलब वाट बघत होते ते आजचे दिवस आहे.
पण सर, एवढा विलंब झाला असं नाही वाटत?
काही विलंब झाला नाही आहे. मुहूर्तावर सगळे ठरलं आणि मुहूर्तावर झाला. उद्या शपथविधी होणार आहे, तुम्ही सगळे उपस्थित होणार आहे. तुमच्या लोकांचे अभिनंदन. तुम्ही लोकांनी पण निवडणुकामध्ये खूप मतलब ठिकठिकाणी जाऊन लोकांची भावना लोकांपर्यंत पोहोचवला. धन्यवाद.
देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पद मिळालं, काय सांगाल?
मी म्हणेन की महाराष्ट्रालाच प्रचंड आनंद झालेला आहे आणि आपल्याला जो गतिमान सर्वांगीण विकास पाहिजे तो आता नक्की आपल्याला दिसेल. आपली अर्थव्यवस्थाही नक्की सुधारेल आणि ज्या मोठ्या अपेक्षा आकांक्षा आहेत, ज्या विश्वासाने महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला एवढं मोठं मताधिक्य दिलं आहे, ते नक्कीच विश्वासास आम्ही सर्व पात्र ठरू हा मला पूर्ण विश्वास आहे. आदरणीय देवेंद्रजींच्या माध्यमातून आपल्याला जो महामहाराष्ट्र करायचा आहे हे नक्की घडेल.
सर, देवेंद्रजी म्हणाले की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, तर पुन्हा आता आले तर मग कसं जल्लोष आहे, काय सांगाल?
नाही, आपण आता पार्टी कार्यालयामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये बघितलं किती प्रचंड उत्साह आणि जल्लोष आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेमध्ये देखील हे असाच प्रचंड असा प्रतिसाद मिळणार आहे आणि आमची जबाबदारी सर्वांची खूप वाढलेली आहे. जे आम्ही शब्द दिले होते, लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आमच्याकडनं प्रामाणिक प्रयत्न होतील आणि जलद गतीने काम होताना दिसेल जनतेला.
आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे काही आधी काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत, कुठेतरी नाराज होते अशी बातम्या स्प्रेड होत होत्या, त्याबद्दल काय?
नाही, त्यांनी स्वतः सांगितलं, तसा काही विषयच नाही आहे. प्रचंड समन्वय सर्वांमध्ये आहे आणि आदरणीय शिंदे साहेबांनी महाराष्ट्रासाठी केलेलं काम हे सर्वांच्या समोर आहे. ते कशा प्रकारचे नेतृत्व त्यांचं आहे हे उभ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्यामुळे ते काही नाराज वगैरे बिलकुल होणार नाहीत. उलट हे सगळे मिळून महायुती म्हणून अतिशय ताकदीने महाराष्ट्राला न्याय देतील, महाराष्ट्राच्या जनतेला न्याय देतील.
धन्यवाद सर. फडणवीस यांची मुख्यमंत्रीपद नेमणूक झाली आहे, काय सांगाल, काय आहे उत्साह, काय सांगाल?
खरं तर आज खूप आनंदाचा दिवस आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना हा उत्साह यासाठी आहे की 14 ते 19मध्ये देवेंद्रजींनी जी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून सेवा केली, तोच दिवस आता पुन्हा एकदा महाराष्ट्राला बघायला मिळतो आहे. उद्या देवेंद्रजींचा शपथविधी होईल आणि परत एकदा महाराष्ट्र एक नंबरवर जाण्यासाठी सज्ज होईल. माननीय विश्वगुरू पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र हा परत एक नंबरवर जाईल, याबद्दल काही शंका नाही.
आपण पाहतोय की देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपद नेमणूक झाल्यानंतर इथे आपण कार्यकर्त्यांचा पाहतोय उत्साह पाहायला आपल्याला मिळतोय. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. सर, देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद नेमणूक झाले, काय सांगा?
देवेंद्र फडणवीस यांची नेमणूक झाल्यामुळे एक महाराष्ट्रात आज दिवाळी साजरी होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या लोकांनी देवेंद्र फडणवीस साहेबांची खिल्ली उडवली, मी पुन्हा येईन म्हणण्याची, ते पुन्हा असे आले की सगळ्याचा सुपडा साफ करून आले. म्हणजे पुन्हा एकट्याने आले, सगळ्यांना साफ करून आले. आणि ही आता महाराष्ट्राच्या विकासाची गंगा आपल्यापर्यंत पोहोचली आहे.
ठीक आहे, काय सांगाल सर, काय उत्साह आहे?
आनंदाचा उत्सव साजरा आहे. देवेंद्रजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, जनसामान्याचे प्रश्न सोडतील अशी अपेक्षेने आम्ही बाळगतो. सगळ्या बहीण भावाने आम्ही त्यांना मतदान केलेलं आहे. आमच्या इच्छा पूर्ण करणार आहेत अशी अपेक्षा आहे आम्हाला.
ज्याप्रमाणे आपण पाहतोय की देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्रीपदी नेमणूक झाली, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांचा उत्साह आपण पाहतोय. आता आपण आहोत मुंबईच्या BJP ऑफिसच्या बाहेर आणि आपण हा संपूर्ण इथले जे दृश्य आहे आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणून अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जुडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.